नमस्कार मी सिद्धेश ताकवले सकाळचे अकरा वाजता आणि आपण पाहताय जय महाराष्ट्र बुलेटिनला सुरुवात करण्यापूर्वी एक नजर हेडलाईन्स लातूरात शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला आता विरोध करण्यात येतोय शेतकऱ्यांच्या एकजुटीपुढे आता भूसंपादन अधिकारी हतबल झालेत बागायती जमिनी देण्यास शेतकऱ्यांचा ठाम नकार असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाला लातूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवलेला आहे भूसंपादनासाठी आलेल्या शासकीय अधिकाऱ्यांच्या पथकाला मोजणी न करताच माघारी फिरावा लागत आहे शेतकऱ्यांचा विरोध असताना का काढला कारण काय हा फक्त फायद्यासाठी काढतोय फायदा म्हणजे कुणाचा उद्योगपती कुर्तीदार मोठे मोठे कॉन्ट्रॅक्टर यांनी पैसा त्या मार्गाला लावायचा तो पैसा काढायचा जमिनी कोणाला शेतकऱ्या जमीन जाणार शेतकऱ्यांसाठी हा मार्ग काढलाय ना शेतकऱ्यांचा विरोध आहे अकरा जिल्ह्यामध्ये विरोध आहे अकरा जिल्ह्यात विरोध मार्ग कसा तयार करणार मोदी माझं म्हणणं आहे की जर आज मोदीला जर कोणी आला असतं दमदाटी जर केली असती तर तापकाने फोडून करण्याच्या इशाराने मी आलो मी शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष आहे जर इथून इथून पुढच्या काळात दाब धाब जर केला तर शेतकरी तापकाने फोडून करण्याशिवाय अधिकार आण महाराष्ट्रातून अकरा जिल्ह्यातून विरोध करून देखील फडणवीस साहेब मीडिया समोर सांगतात की कुठल्याही जिल्ह्यामध्ये विरोध नाही मग ते टी व्हीवर बघताना त्यांना समजत नाही का अकरा जिल्ह्यामध्ये विरोध आहे बाबा शेतकऱ्यांची भावना तीव्र आहे आपण हा शक्तीपीठ महामार्ग घाट का घालतोय या या प्रश्नाचे उत्तर त्यांना समजत नाहीत का त्यांचा एवढा अभ्यास आहे त्यांना आपण एवढं जाणतं नेतृत्व म्हणून समजतो मग त्यांना शेतकऱ्याचा विरोध दिसत नाही त्यांना जन शेतकऱ्याची जनभावना कळत नाही मग तुम्ही कसली नेते ने मग तुम्ही मतलबी लोकां मतलबी राजकारणी तुम्हाला म्हणलं पाहिजे